शिंगाना कलर मारत लावलाय आता. लखन आणलाय लखन. भुंगा बसलाय. यो बैल बसते का नाही? काल पण बसल्या दिसलाच नाही यो बैल. काय आता आलो नानाच्या घरी, घरात राहत्या घरात काल होतो. Hey guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनल तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आता आपल्याला पाया पडायला इथं काय नाही, तरी पण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. आता चाललो ना आपण पायापराला सेवागिरी महाराजांच्या मंदिरात चाललो. आणि आता आमची तयारी झाली, भरपूर लेट, नेहमीप्रमाणे लेट, घरी पण लेट आणि इथं पण लेट. सगळं आमचं रूम वगैरे इथे आहे. रूम बघितला हो का? बघू थांबा एक मिनटं, एकदा रूम दाखवतो. हे बघा, जबरदस्त. घरी पण यावरी बरी झोप आहे, यावरी बरी झोप इथं आली. वातावरण पक्का चिल नाही, थंड नाही जास्त, थंडी नाही लागली. क्या गुंडा बनेगा. मिलिंद शेठचा कटलून कटलून खाली गेलो गाडीजवळ. <laughs> आवरा टाइम लागला म्हणा. चला तर खाली जाऊन दाखवतो. हे बाईला लॉक नाही लावता ये. ही सिस्टीम आपल्याकडे नाही ना, आपल्याला ही सिस्टीम माहिती नाही. काय झालो खाली बघा, शेट वाट बघताना सेल डाऊन झाला रिमोटचा. Good morning, good morning boss.
Good morning, good morning.
Video upload करत ठेवलेली अर्धीच झाली. आता वाट लागेल ब्लॉग लवकर लवकर पडणार नाही. व्हिडिओ अपलोड नाही होणार लवकर. चला आपला केशर हॉटेल, दाणे दाणे में केशर का दाम. <laughs> गणपती बाप्पा मोरया. काय आलो पुसेगावमध्ये दर्शनासाठी चाललो, तर दर्शनासाठी सेवागिरी महाराजांच्या मंदिरात चाललो. हे बघा मंदिर. गोवा शेठच्या खांद्यावर पैशांची बॅग आहे भरपूर मोठी. <laughs> मला आता हार वगैरे घेतो. हे बघा लखन आणलाय, लखन मंदिरात दर्शन घ्यायला आणलाय बाई. मयूर शेठ बाई, मस्त दर्शन भेटला. <laughs> बरं हो ना? गर्दी नाही ना? बैल आणलाय का? ठीक आहे, ठीक आहे. गाईज, भरपूर मोठी फॅन फॉलोइंग आहे भुंगाने, भरपूर मोठी फॅन फॉलोइंग बनवली. गाईज, बरेच वेळा पुसेगावला आलो, पण फर्स्ट टाइम मंदिरात आलो असेल. बघा मंदिर.
काय आलो मस्त दर्शन वगैरे घेऊन, मस्त दर्शन झालं लगेच, लाईन नाही काही नाही. शेटला फॅन्स भेटलेलं बुलढाण्यावरून आलं तर 500 किलोमीटर फक्त भुंगासाठी. <laughs> बाबा मस्त आनंद आहे आपला. कुठं ते नाव गाजतंय काय शेट, नाव गाजतंय बरं.
काय बोलताय?
एवढं लांब, एवढं लांबून
अहो आपलं कुठं हे आपल्याला <clears throat> भुंगाचं वरती करणारा मानणारा वर्ग आहे आणि भुंगावरती करणारा प्रेम करणारा सगळा फॅन फॉलोवर्स आहे.
येतात.
आपलं काय नाही, सगळं ते चांगलं वाटतं.
कसं वाटतंय असं फॅन फॉलोअर भेटल्यावर? <laughs>
शेवटी भुंगाने कमवलेलं प्रेम आहे, लोकांच्या मनावरती केलेलं राज्य आहे आणि हे सगळं भुंगाचं आहे, आपलं काही नाही.
हो.
त्यांनी त्याच्या जोरावरती सगळं कमवलं आहे आणि याच्या पुढेही तो तसंच कमवत राहणार आणि आणखीन लोकांना खुश करणार.
<laughs> आता चाललोय आम्ही, भुंगा आहे तिथे विठ्ठल नानाच्या दावणीजवळ.
आणि आता आपण खटावला चाललोय महाराजांकडे, ते आपले खटावचे त्यांच्याकडे चाललोय.
खटावला चाललो का? हा हा, मागच्या वेळी गेलो होतो तिथे. चला पहिला खटाव
खूप महिन्यापासून त्यांची हे होती, या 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 जास्त पण त्यांना
गेल्यावर दाखवतो तुम्हाला तिथे.
त्यांची कामे.
आलो खटावमध्ये. चक्राव का त्याचा किती लांब आहे, चल असं बघून नाही समजणार ते. इकडे डोंगरावर जायचं आहे मला, यांचा वेताल वेला वेताल तो दाखवतो तुम्हाला. काहीच आलो बघा महाराजांचा वेताल. याचं नाव काय? भैरव. मारतो का? काय रे वेताल बघा किती मोठा आहे, शिंगा वगैरे. काय झालं होतं महाराजांच्या घरी, पूर्ण काम चालू आहे रोडचा. रोड आता मोठा झालं. काय झालं होतं महाराजांच्या घरी. मला तुम्हाला विचारायचं आहे, आपला सेवागिरी महाराजांच्या इथं वडाचं झाड आहे बघा, त्यावर्षी आंबे पडतात असं मी ऐकलं आहे.
हां, आंबे नाही, पीठ.
मग म्हणजे
पीठ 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 का
पीठ पीठ आपले भाकरीचं याचं पीठ असतं ना,
कुठे?
पीठ पडतंय.
हा ते पडतं.
हां, ते काय मग त्याला काही टाईम असेल ना, कधी कधी पडते त्याचा?
हा
या लवकर खटवला.
नाही तर ते पहिल्या काळात म्हणजे ज्यावेळेस सेवागिरी महाराज होते ना त्यावेळेस त्याचा इतिहासच आहे.
हां
हा खटवलाय.
हां
पुसेगावातले पहिल्या जुन्या माणसांनी त्यांना हे केलं नव्हतं, म्हणजे भिक्षा वाढली नव्हती,
हां हां का,
दीक्षा वाढली नव्हती.
म्हणून त्यांना त्यांनी परत ते वडाच झाडाला त्यांनी मागितलं होते भिक्षा.
असं आहे का?
पिंपळाचं झाड आहे, वडाच नाही. पिंपळाच्या झाडाला भिक्षा मागितली होती, पिंपळाच्या झाडानं त्यांना ते पीठ दिलं होतं, भिक्षा वाढली होती.
कुठं झाड कुठं तो दिसला नाही आतमध्ये?
मागच्या बाजूला, मागच्या बाजूला मी
मंदिराच्या पाठीमागच आहे, आतमध्येच आहे.
मागच्या.
गेलतो तिथं, पण मी गायगामध्ये नाही गेलो. त्या मागच्या बाजूला झाले.
हा मंदिराच्या आतमध्येच आहे ते.
अजून काय आहेत का सेवागिरी महाराजांचे म्हणजे सांगासारखे काही?
सांगण्यासारख्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या.
हा का,
हो, सेवागिरी महाराजांचं म्हणजे ते देवस्थानच पवित्र आहे.
सांगा थोडक्यात आपल्याला.
तर मला बी एवढी काय सांगता येणार नाही असं.
चालेल चालेल, ठीक.
चला घेता आता तुम्ही या तिकडे.
कालूबाई माते की जय.
त्याला घेऊन जातो 27 तारखेला. माझ्या बैलाचा मालक मी आहे ना, तोय.
आलो आता विठ्ठल नानांच्या इथे दावणीजवळ. काल कालोखाचे पोचलेलो, आज उजेराचे पोचलोय. तर आज भरपूर सकाळ सकाळ इशे युट्यूबवर येऊन गेलं, लय त्रास दिलाय नानांना, बैलाला पण त्रास दिलाय.
बघितलं नाही तुम्हाला?
भुंगा बसलाय. यो बैल बसते का नाही? काल पण बसल्या दिसलाच नाही यो बैल.
तुमचं हे होईल नाही उलट बसला बसते बसते.
नाग्या. हा नाना कुठे गेले?
ना ना कुठे गेले का?
नानाला हैराण आणला असेल युट्यूबवाले.
आता काय ते त्यांनी सकाळी आलीच म्हणजे मी काय सांगायचं.
<laughs> तेवढे नानावर प्रेम करतात ना सर्व.
आणि नाशिकवाली साक्षी आहे.
भुंगा बसलाय बघा.
बसणार नाही
हम्म.
मला बघितलं बसणार नाही परत.
एकदा उभा राहिला का बसणार नाही परत, म्हणून जवळ नाही जाय. मस्त आराम करते. भुंगाला स्कटिंग आली, स्कटिंग स्कटिंग मध्ये आहे एकदम भुंगा. अजून काय रे वासरं बघायची होती ना, विठ्ठलांची वासरं आहेत ती दाखवतो तुम्हाला. बघूया वासरा. यो कालच वासरा बघून आला साला, म्हणा बोललाच नाही. नंतर रातचे बस सगळा जेव्हा टायमा बोलला म्हणा.
तुला माहिती आहे ना, सगळ्यांना जरा बघून येतो सगळं काय काय येतं.
<laughs> हो तसे नाही खालो काचे आहे घुसलेला इकडं तिकडं. मला तर वाटलं पहिला एवढाच आहे, एवढा एवढा नाही. बघा कालचा ब्लॉग पडलाय ना, त्याच्यामध्ये बोललेले का निंबाळकर सरांचा एक फोटो पण नाही, पूर्ण पिकअपच त्यांच्या फोटोंची आहे बघा.
तर कोणी ट्रोल करू नका जास्त. प्रत्येकाच्या परीनं जे होतात ते करतात सर्व. जाम ऊन कडक आहे. ही वासरं का?
अजून कुठे गेला का अजून बारका?
ही बघा वासरं.
सरजा, छोटा सर्जा नाव आहे त्याचं.
याचा
त्याचा.
तो बघा छोटा सरजा.
सर्जा.
तो मागं घेतल्या तोच का काय तो? हा, आता मागं घेतल्या तोच नाही हो.
तो झोपलाय, उठत नाही म्हणजे. उठ रे.
जाऊ दे, झोपू रे त्याला.
उठ.
अरे बाबा, लय आलशी आहे वाटतं.
लय आलशी आहे.
हा हाय हाय भाई, तापड आहे भाई, हाय. अरे दमलाय.
दमलाय ना, उठायला कंटाळा येतो त्याचा वाटतं.
लय आलशी आहे, लय आलशी आहे.
पुसेगावचा.
पण ह्यो आशेला आलशी आहे ना. अरे आलशी आहे ना भाई. अड्ड्यान नेलास ना का तो बरोबर काम करीन त्याचा तो. बघ ना. <laughs> इकडे पण आहे नाही, गाय आहेत, गाय, म्हशी, गोजी. विठ्ठल नाना कटलून कटलून घ्यायला युट्यूबला हैराण म्हणला असं. भुंगा पहिले बाहेर होता, भुंगाला पण मग आतमध्ये नेला. चला आता जेवणाचा प्रोग्राम करू, काय बघू काय बनवायचं आहे. कुठले कुठले तुम्ही?
इथलेच आहे आपण, सातारचे.
इथलेच आहेत का? नाव काय?
गौरव बडदरे. गौरव बडदरे, चिमणगावचे. लाईव्ह.
बैल बघायला आलेत खास. धन्यवाद, धन्यवाद. आशीर्वाद ठेवा, उद्याच्या मैदानात चांगला झाला पाहिजे. काय आता आलो नानाच्या घरी. घरात राहते, घरात काल बनवलं जेवण, जुना घर जेवण बनवला होता ना तो जुना घर. आणि हा ते या घरात राहतात नाना. चेकचे वगैरे फोटो लावलेत, बक्षीसचे एक नंबर केलेले आहेत ते. हा बघा 2 लाखाचा. शेट आराम करतात मस्त. <laughs> वा शेट, पैशांची बॅग सोडायची नाही.
पैसे नाही त्याच्यावर.
काय आता जेवण बनवायला घेतला आहे. हे बघा केतन भाई काल पण कांदा कापत होता. काल भाईनी चिकन बनवलेली टॉपची, भरपूर राहिले असं 4 किलो ना, खावाला 10-12 जणच होतो फक्त. आणि बघा मावशी काल पण मदत करत होती, आज पण मदत करते ना मावशी. नाश्ता विष्टा केला का?
जेवण केलं.
जेवण केलं? झालं एवढ्या लवकर जेवण?
हो, आमच्यात लवकर असतं. ह्यांना पण जेवायला.
<laughs> हा का? काय जेवणाला काय खाला?
चिकन.
हा, ओके ओके. सगळं सामान आणलाय, फायद्यान पडला मस्त आहे की आपला घरचा मसाला.
गाईस कांद्याला मारात लावलाय आता.
हॅलो.
टाक.
आता पकड घ्या.
गाईस मटन शिजली. नाही भारी. 2 दिवस केतन भाई आणि मी धरलो, शिकलो हल्दी बनवायला सगळा. इकडे भात ठेवलाय बाहेर भात. गाईज मस्त जेवण वगैरे झाला. जेवताना व्हिडिओ नाही बनवली कारण की मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, चार्जिंगला लावलेला मोबाईल, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही बघायला भेटली. चार्जिंगची आता काढली आणि आता चालून आम्ही बाईकवर फिरायला. नवीन वासरू बघायचं आहे ना म्हणा, त्याच्यासाठी आम्ही वासरू बघायला चाललो. केतन भाईची बाईक कारली.
बरं दिसते का म्हणा.
ओके का बरी काय? लय भारी वाटते रे, शरीर मोठा ना, गाडी बारकी असं दिसतो. चला चला, येतं का तू?
याला पण न्यावायचं आपल्या मुंबईला न्यावायचं याला.
आलास का फोन कर आम्हाला. तुझ्यासारखा माझा पोऱ्या आगाव, माझा पोऱ्या पण लय आगाव आहे याच्यासारखा. यो बाबा पोऱ्या यो लय आगाव आहे. <laughs> कुठं चाललो ना आपण? लय कधी लांब आहे तो आपला भाई?
लांब आहे थोडा.
चल बघू, चल मग बाईकची मजा घेतो थोडी. आताच आलो आम्ही गोट्यावर परत, विठ्ठल नानांच्या गोट्यावर आलोय. आणि बघा भुंगाला आताच धुलाय चकाचक एकदम. शुभम काय डोलं पुसतंय नीटानं धावाचा माझ्या अंगावर.
हो. नाही.
एकदा एवढा तालपणा करतो बैल, एकदम शिस्तीवान आहे, शिस्तीवान. ऐकते पण भारी बैल. तू सोडणार नाही मला माहिती आहे, तर कधी येईल वल्ला तरी. गायस भुंगाला बघा कसा पुसत लावलाय शुभमने. आताच आता धुलाय ना तो लगेच पुसत लावलाय. समजा ऊन पण कडक आहे. भुंगाला आता सवय झाली या गोष्टीची. सर्वांना मारलाय तर शुभमला मारायला नाही येत. नाग्याला पण धुवत लावलाय आता. शिंगाना कलर मारत लावलाय आता.
बापरे.
ब्लॉक याच्यात ब्लॉक आहे.
नाही, नसतो वाटतं कलर.
नाही.
निघतो ना मग काय विषय आहे? मग नाही कारण.
काढू का हे मग?
गाईज, आता मस्त मंगाशी भुंगाचा कलर वगैरे लावला शिंगांना आणि नंतर आम्ही गेलो डायरेक्ट पाठी बघायला पुसेगावची मैदानाची. तो डायरेक्ट सेपरेटच ब्लॉग बनवलाय तो. आणि आता तिथून आलो, लगेच जेवण बनवायची तयारी करत लावली आम्ही. हा, इथं नेटवर्क कमी असल्यामुळे ते ब्लॉग टाकता नाही येत. हे बघा, शेट स्वतः वाटण बनवण्यासाठी वाटी भाजत लावली. वाटण लागते ना, वाटण असल्यावर चव वाढतं जेवणाची. आणि बुवा शेठ सगळं सामान वगैरे, कांदा बटाटे सगळा सोलासोलीचं काम करत आहे, त्याच्यासाठी बसलेत सर्व तयारी.
हे ताट आहे ना मोठा.
काय मग आवड आवड आहे काय कामांची?
खूप खूप आवड आहे.
हा का? कुठं गेले तरी?
कुठं पण गेलं तरी आवड आहे.
आणि केतन सूर्या पाजवतय.
नाही नाही, सुट्टीच नाही टेन्शन. बबे पण सुटतो आता 4 आठ दिवस.
चला, मी पण तयारीला लागतो. मोबाईल चार्जिंगला लावून.
आई.
नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे, नाही तर मग ब्लॉग वगैरे रेग्युलर मस्त आले असते. आज 2 लाख व्हिडिओ आले असते. फुल लोचा चालू आहे.
खोबरा पण कापायला.
गाईज, आता हे बघा आपले भुंगाचे सुट्टी मेकर उद्याच्या मैदानाचे. कसं असते म्हणजे पुसेगावला? मी ऐकलेलं आहे पुसेगावला सर्व मेन असते सुट्टीवर.
हो.
हा, खरं आहे का?
हो.
काय असते म्हणजे काय नियोजन करायला लागते सुट्टीचा?
नियोजन काय, तिथं व्यवस्थितच झालं पाहिजे सगळं.
काय करायला लागतंय?
काय ना, गाडी आपली फक्त व्यवस्थित कशी सुटेल एवढंच आपण लक्ष द्यायचं.
झेंडावाला लक्ष द्यावं लागते का?
हा.
म्हणजे कधी पाडते झेंडा?
हो.
कसं असते म्हणजे सुट्टीचं? आता तुमच्याकडचं मला पण जास्त माहीत नाही.
आणि आमच्या इकडे कसं व्हायचं, जरा झेंड्यावर लक्ष ठेवायला लागतं.
कारण की पुसेगावचा मैदान मला 100 गट पळतील, 100 गट म्हणजे लय फास्टमध्ये जोड्या सोडतील, बरोबर?
बैल. हो. लय लवकर मैदान चालू होतं.
हा,
लवकर मैदान चालू होतं पुसेगाव.
लय पटापट सोडायला लागत असतील बैल.
हो.
काही तालपणा करताना बैल, मग ते कसं काय पकडता?
लय गाडी. काय आता झाली सवय आपल्याला ते.
<laughs> ते तर आहे.
इकडलं काय सगळं गाऊन गेलं त्याच्यामुळे काय नाही टेन्शन.
किती वर्ष झालं आता सुट्टी करता तुम्ही बैलांची?
5-6 वर्ष झाली या क्षेत्रात.
हा का?
हा.
कुठले कुठले म्हणजे आता नावाजलेले बैल सोडलेले आहेत?
बैल आता सर्जा सोडत होतो, परत बुलढाण्याचा बाब्या.
सर्जा पण तुम्ही सोडायचे का?
हा.
सर्जा पण तुम्ही सोडायचे?
हा, सर्जा मी सोडत होतो.
हा का? भरपूर मोठा अनुभव आहे.
हम्म.
सगळ्याहून कुठला तालपणा करणारा बैल कुठला असेल?
हम्म?
आगाऊपणा करणारा बैल कुठला असेल सर्वात?
बाब्या.
हा, बुलढाणा बाब्या.
बुलढाण्या. हा.
ओके. नाव काय तुमचा?
रोहित जाधव.
रोहित जाधव. बघ, बापरे बाप. बघूया कुठपर्यंत आलाय आपला मटण.
तास आता टाकून देऊ.
हा, फुल मेहनत. <laughs> मेहनतीचा फल चांगला झाला पाहिजे.
चला आलो मस्त की व्हिडिओ वगैरे अपलोड करून एक वायफाय वरून.
मीठ घ्या बघू हातात. काय झाला भात आणि हे घ्या, आपल्याला मीठ घ्या, फक्त मीठ घ्या.
नमक ओके, पाणी आहे बघ.
त्याच्यावरती परत ठेवा.
ओके, मस्त मस्त. भूक लागली ना आता.
तिथे ठेवून दे. रस्सा लागेल.
इकडे भात ठेवलाय, भात राईस. गाईस केतन बहीण टेस्ट करायला आणलाय रस्सा मटणाचा. मीठ कमी आहे, बाकी मस्त आहे. एक नंबर होणार. शेटच्या हाताला चव आहे, कारण की मागे मी खाल्लेला आहे, जेव्हा अलिबागला गेलतो तेव्हा पण खाल्लेला आहे पापलेट वगैरे. गाईज आता हा बघा मुलगा आपल्या कुशूचा एवढा असेल. भाई किती वर्षाचा असेल तू?
12.
12. नाही, कुशूचे मोठा असणार. कुशूच्या 2-3 वर्ष मोठा आहे ह्यो. पण लय आगाऊपणा करते नाही रे. बोलते ना झाला जबरदस्त, लय भारी बोलते. याला बघून कुशूची आठवण आली म्हणा. ओम भाई, ओम नाव आहे, नाव काय? ओम. ओम भाई, ओम नमः शिवाय. नाही रे, नुसता हसताच राहतोय. लगीन करायचं त्याचा आता. <laughs> लगीन करायचं याचा. <laughs> काय रे, तुला तसं नाही दाखवणार असा, नंतर ब्लॉग बघ डायरेक्ट तू. काय सांग, नाव बिव सांग तुझं, लगीन करायचं आहे ना? ओ महेश जाधव का? <laughs> लाजतोय तो आता, मग कौशिक लय बोलत होता नुसता. <laughs>
पुलाव राईस, गावठी पुलाव राईस.
चला राईस राईस. गाईज मटन शिजले आता. कशी लागते शेट, कशी लागते मटन?
आहे का? एक नंबर. बकरा एकदम पॉवरफुल होता.
मी पण खाल्ला ना, एक नंबर. सूप पिला ना याच्या अगोदर, तो तर एकच नंबर लागला, जबरदस्त सूप. अजून हे बघा तेल आलाय ना वरती, असंच असतंय का?
नाही, ओके,
जबरदस्त टेस्ट लागते ना.
खातेल तुला.
आज दोन्ही जेवणांचा एक नंबरच काम झाला. इकडे भाताला पण आवड आलं.
गाईज मटण घेतलं तर मटण खायला बघा. आणि तरी रस्सा घेतलाय, रस्सा सूप जबरदस्त लागला मगाशी म्हणून परत घेतलाय. मटण एक नंबर बनवली चटणी मटण. घे कुशबाई, ओम बाई कशी झाली सांग. चटणी बनवली
मस्त.
ओके गाईज, मस्त जेवण वगैरे निघालो आणि चालू आता रूमवर. गाईज निघालो नाना, चला बाय. गाईज आता आलो आम्ही आता रूमवर आमच्या. हे बघा रूम. काल भरपूर रात्र झाली होती म्हणून तुम्हाला समजलं नसेल. आता बघा फुल लाइटिंग, फुल लाइटिंग. चप्पल नाही ना पायान तर लागतंय. इकडं फुल डान्सिंग वगैरे आहे. जेवाचा हॉटेल आहे म्हणजे तिकडं पाण्याच्या वॉटर सोबत चालवल्या रूममध्ये चार्जर घाल्यात फुल तुफानी. चला तर चालू रूममध्ये. गाय आला होता रूममध्ये, मस्त की फ्रेश वगैरे होतो, झोपाची तयारी करायला लागेल. चला फ्रेश होतो, फ्रेश झाल्यावर परत भेटू. गाईज आता मस्त फ्रेश वगैरे झालो, सगळा पूर्ण डोका वगैरे धुला जबरदस्त. म्हणजे आता मस्त वाटतं, एकदम फ्रेश झालो ना, तोंड बिन फ्रेश लावून एकदम टकाटक. सकाळच्या मग लवकर उठायचं आहे, जवळजवळ 4 उठायचं आहे, कारण की आमची गाडी 7 ते 7:30 या पडणार आहे. 4 नंबर गटाला 6 नंबर तासाला गाडी पडणार आहे भुंगाची आपली, म्हणून आम्हाला लवकर उठायचं आहे. म्हणून आम्ही आता लवकर झोपल्या, त्या दिवशी लवकर आलो, काल 3ला आलो झोपायला, आज 11ला आम्ही इथं पूर्ण तयारी करून आधी झोपतो. म्हणून आता असा ब्लॉग इथेच लवकरच एंड करते. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.